तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेमार्फत सर्वांचे स्वागत करतो. आज आपण नाशिकच्या जवळ असणाऱ्या ज्या ग्रामीण भागामध्ये आलेलो आहे त्यांचा परिचय, त्या एरियाचा परिचय, त्या शेतकरी बांधव आणि व्यापारी बांधव या सगळ्यांचा परिचय आपण करून घेऊ. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावात आलेलो आहे आपण? हे कोणतं गाव?
पांढुर्ली,
पांढुर्ली. पांढुर्ली तालुका सिन्नर येतो.
सिन्नर.
तर हा सिन्नर तालुक्यामधला भाग आहे. हा परिसर प्रसिद्ध आहे स्वीट कॉर्न, मधुमका या पिकाकरता. तर दरवर्षी कोणत्या कोणत्या व्हरायटी तुम्ही करता स्वीट कॉर्नच्या?
सगळ्याच व्हरायटी राहतात. सीपी राहतं,
सी पी आपलं
सीपी करतात, त्याच्यानंतर मिठास असते.
सीपी मिठास राहतं.
पूर्वी सिंजंटाची करायचे.
शेतकरी सिजनटा जिरायचे.
बरं, मग आता तुमच्या इकडं जो हा पूर्ण स्वीट कॉर्नचा आगार आहे, यावर्षी तुम्ही भरपूर व्हरायट्या करून बघितल्या ना, तर आता ह्या ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे तर ही व्हरायटी कुठल्या कंपनीची आहे?
सीएम सीड्स आहे.
सीएम सीड्स कंपनीची सुपर स्वीट, बरोबर ना?
बरोबर.
ही व्हरायटी का बरं लावली तुम्ही?
नाही, आता आम्ही दोन तीन ठिकाणी प्लॉट पण बघितले होते, जरा चांगलं वाटलं, मग आम्ही स्वतःच प्रयोग केला तो पण.
कारण स्वीट कॉर्नमध्ये सगळ्यांचं असं म्हणणं असतं की व्यापारी बांधव जी सांगल किंवा तो जी हार्वेस्टिंग करल, कारण शेवटी हार्वेस्टिंग आणि विक्री व्यवस्था ही व्यापारी बांधवांच्या हातात आहे.
तीस लावलं. विकल्या गेला तरच
मग तरी पण तुम्ही आता तुम्ही स्वतः व्यापारी आहे म्हणून घरच्या ठिकाणी तुम्ही बिंदास लावली, पण मग तुम्हाला कल्पना होती की ही कंपनीचं बी ऑलरेडी चांगलं आहे आणि विक्री व्यवस्थेला अडचण नाही म्हणून तुम्ही लावली.
बरोबर बरोबर, चांगलं आहे. बरोबर.
मग दरवर्षीचा जो तुमचा स्वीटकॉर्नचा हंगाम असतो तो कोणता असतो साधारणतः?
आमचा मार्चचा राहतो, मार्च लागवड होते.
मार्च महिन्यामध्ये स्वीटकॉर्न लावताना तुम्ही अजूनही ड्रीप वगैरे काही करत नाही, फ्लड पद्धतीनेच स्वीटकॉर्न करतात.
नाही, इकडे करतच नाही. हो,
बरं, आणि लागवडीची पद्धत तुमची जी आहे ती साधारणतः दोन फुटाची सरी, अडीच फुटाची सरी आणि एका हिताच्या अंतरावर टोकन पद्धतीने.
अडीच फुटाचे, एक फुटाचं अंतर.
बरं, स्वीटकॉर्नला चांगलं तुम्ही केव्हा म्हणतात, त्याला किती कणसं आले पाहिजे अशी तुमची अपेक्षा असते?
किंवा सव्वा फूट.
नाही, त्याला आहे ना एक जरी कणीच असलं तरी साधारण आहे ना एकरी साधारण सात टनाच्या आसपास माल निघाला तर ते चांगलं.
हम्म एक कणीस आलं पूर्ण टोकापर्यंत भरलं तरी तुम्हाला सात ते आठ टनाचं ॲव्हरेज निघतं.
पण ते भरलं निघतो,
उद्या दोन आणि तीन कणसं आले पण ते भरणार नाहीये, मग त्या दोन कणसं येतात का तीन कणसं येणार याला महत्व नाहीये.
भरत नाही. नाही
दाण्या टोकापर्यंत भरला पाहिजे आणि सात आठ टनाचा ॲव्हरेज निघालं पाहिजे.
पाहिजे, निघालं पाहिजे.
आता हा जो प्लॉट आहे सियामचा, कणीस अंदाजे किती वजनाचं वाटतंय तुम्हाला?
हे साडेचारशे प्लस आहे ग्राम.
साडेचारशे ते पाचशे ग्रामचं एक कणीस तुमचं भरतंय.
हो आहे.
पण साधारणतः बावीस हजार झाडं तुमच्या एकरात बसलेले, या हिशोबाने सात आठ टनाचा ॲव्हरेज आपण एक अंदाज धरून चालायचा.
बरोबर. निघतो.
बरं, आता स्वीट कॉर्नला बरेच लोक म्हणतात की काही व्हरायट्या प्रोसेसिंगला चालतात, काही व्हरायट्या फ्रेश मार्केटला चालतात. जसं तुम्ही गुजरात पाठवत असाल, मुंबई पुणे पाठवत असाल, तर हा मका दोन्ही ठिकाणी चालेल असं वाटतं का तुम्हाला?
बरोबर. दोन्ही ठिकाणी चालेल.
म्हणजे तुम्ही प्रोसेसिंगला हा विकू शकाल, जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहे मार्केटला, पण दोन्ही ठिकाणी एवढी अडचण नाही येणार.
त्यांना पण आणि मार्केटला पण. नाही, अडचण नाही.
अडचण नाही. आता तुमचा टेम्परेचरमध्ये होता, तुरा तर वर आलेला आहे, मादा खाली आहे, परागीकरणाला काही अडचण आली दाणे भरायला?
बरोबर. नाही, काही नाही, काहीच अडचण नाही.
तोही काही विशेष इतकी अडचण नाही आली.
तो विशेष.
म्हणजे जर पुढच्या वर्षी पुन्हा, आता मार्चचा महिना आमच्या हिशोबाने थोडासा अवघड असतो, इतर ठिकाणी कसं तुम्ही पावसाळ्यात केला किंवा तुम्ही हिवाळ्यात केला तर इझी आहे.
बरोबर.
उन्हाळ्यामध्ये विक्री करणं आणि शेतकरी बांधवाला प्लॉट जमणं त्या मानाने अवघड राहतं.
अवघड राहत.
ह्या व्हरायटीला तसं काही वाटलं का तुम्हाला?
नाही वाटलं.
मग आता ज्या प्रस्थापित वाण आहे, आज बाजारामध्ये सीपी एक नंबर जाते, मिठास चांगली चालते, तशीच पुढच्या वर्षी जर बियाणं परत इतर कंपन्यांचं नाही भेटलं तर हे तुम्ही निवडाल का?
तर हे हे डोळे झाकून चालणार.
नाही, पुढच्या वर्षी
चालणार.
चालणार.
सीपीच्या पेक्षा मी हेच लावणार, कारण की मागच्या वर्षी सीपीला मला जवळपास एकशे वीस काही कट्टे भरले होते, एकशे वीस कट्टे भरले होते.
हो.
आता तुम्ही तिथं जर बघितले, आता जवळपास दीडशे प्लस कट्टे भरले, म्हणजे कुठंतरी ॲव्हरेज तीस चाळीस कट्ट्यांचं कोणी वाढते आणि वाढतं तेच बेनिफिट आहे.
हम्म हम्म वाढतंय. सर व्हिडिओ चालू केला पण आपण परिचय घ्यायचा विसरून गेलो. तुमचं नाव काय भाऊ?
नमस्कार, अमोल सुनील वाजे, पांढुर्ली.
भाऊ तुमचं?
मी चंद्रकांत वाजे, मका व्यापारी.
पांडुर्लीचे. हा, तर भाऊ स्वतः व्यापारी आहे. ते आता इथं शेतकरी बांधवासोबत फक्त याच्याकरता उभे आहे का हा प्लॉट जरी त्यांचा असला पण ते दोन्ही कामं बघतात, ते माल विक्री व्यवस्था पण करतात आणि ते स्वतः लावून स्वतःच्या शेतामध्ये आता उभे.
स्वतः
काका तुमचं नाव काय?
भांगरे, किसन भांगरे.
बर, तर मग सगळं आता किती क्षेत्र तुमचं आहे स्वीटकॉर्नचं?
आता कॅमेरा बघा ना तुम्ही, हे सगळं आपलेच व्हरायटी इथे.
हम्म बरोबर. म्हणजे किती एकर असेल तरी क्षेत्र सगळे टोटल सगळ्या व्हरायटी मिळून आता तुमच्या ताब्यात किती क्षेत्र आहे स्वीटकॉर्नचं?
सर्व सीएम
इथं चार चार आठ जवळजवळ बारा एकर क्षेत्र इथं आता ह्या मिनिटाला.
बारा एकर स्वीटकॉर्न करणारा शेतकरी आपल्या समोर आहे.
हार्वेस्टिंगला लगेच.
म्हणजे बारा एकर क्षेत्र करणं हे काही तोंडाचं काम नाहीये. जो शेतकरी बारा एकर स्वीटकॉर्न लावतो, स्वतः विक्री करतो, त्या शेतकऱ्यांचा आपण आता मनोगे मनोगत घेत आहोत. म्हणजे एक प्रकारे आपल्याला त्या सगळ्या प्रातिनिधिक स्वरूपातलं हे उत्तर मिळतं की व्हरायटी कशी आहे किंवा उन्हाळ्यामध्ये स्वीटकॉर्न लावणारा हा वर्ग आहे, तर हे त्यांची एक प्रकारची यशोगाथा आहे. तर ह्या वर्षी स्वीटकॉर्नला सरासरी बाजार काय?
आता आज पोझिशनला बारा तेरा रुपये मार्केटला जागे होती.
बारा ते तेरा रुपये.
तेरा रुपये किलो.
तर हा जो रेट आहे हा व्यापारी शेतकरी बांधवाला जागेवर देतोय,
हो दादा,
हो, जागेवरती देतात शेत.
म्हणजे याच्यामध्ये शेतकरी बांधवाला हार्वेस्टिंगचा खर्च नाही
कुठलाच खर्च नाही, कुठला
काहीच नाही, काहीच नाही.
आणि चारा त्याच्याकडेच राहतोय.
चारा शेतकऱ्याकच राहत.
म्हणजे तुम्ही बारा रुपयांनी कंस विकत घेताय किलोने आणि त्याला पैसे अदा केल्यानंतर जो त्याचा चारा राहतोय तो त्याचा त्याच्याकडेच राहतोय.
किलो वेगळा. त्याच्या कसं राहतं त्यांना तो चारा चालू आहे सध्या हजार ते आठशे ते हजार रुपये टन.
चाऱ्याचा रेट अंदाजे काय चालू आहे आता? टन हजार ते आठशे रुपये.
हो, जागेवरती शेतकऱ्या.
तर बघ आता एक एक एकर क्षेत्र जर तुम्ही धरलं तर अंदाजे किती बी लागतं तुम्हाला?
आम्हाला साधारण दोन किलो शंभर ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅम लागते.
तर साधारणतः दोन ते अडीच किलो ही बीज एका एकराला लागण्याचं त्याचं प्रमाण आहे. काही शेतकरी बांधव ड्रिपवर करत असाल तर त्यांना दोन किलोच्या आसपास पण बियाणं लागतं. आता यांची फ्लड पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे, याच्यामध्ये त्यांना तीनशे एक ग्राम बियाणं कदाचित जास्त लागू शकतं. तर हे वर्ष स्वीटकॉर्न करता कसं राहिलं सगळं ओव्हरऑल?
चांगला बेस्ट आहे.
ओव्हरऑल या वर्षी वातावरण चांगलं आहे, पावसाने साथ दिली, त्याच्यामुळे काही टचका बसला नाही कोणाला पाण्याचा, त्याच्यामुळं सगळ्या मका एकदम परी चांगल्या झाल्या.
पाण्याचा. हां, दरवर्षी तुम्ही मार्च महिन्यात लावता तर अशी परिस्थिती येते बा, पाऊस जर लेट झाला तर
जर शेवटला त्रास होतो.
थोडासा झाडावरती परिणाम होतो आणि कणसावरती पण परिणाम होतो.
बरोबर बरोबर बरं. मग हे स्वीटकॉर्न तुम्ही ज्यावेळेस करतात त्यावेळेस तुमची जी आळी येते स्वीटकॉर्नची, गाव्यामधली जी आपण फॉल आर्मी वर्म म्हणतो, जी आळी आहे ती नि, नि, नियोजनाची प्रक्रिया नक्की काय, तुम्ही काय वापरता त्याच्याकरता?
त्यात आपण फर्टेरा वापरतो. ज्यावेळेस तिची स्टेज इतकी असते त्यावेळेस फर्टेरा टाकतो, पण ज्यावेळेस तिची वरती आल्यानंतर कोंब येतो तर त्या फर्टेरा पूर्ण बाहेर निघून जातो आणि आळीचे जे काय प्रकार आहे तो पूर्णपणे बाहेर पण निघून जातो.
हम्म बरोबर.
तर शक्यतो गोवा गाभ्यात जर आळी नसेल तर कणसावर येणार नाही.
हम्म बरोबर. मग ही प्रॅक्टिस तुमची नेहमीची आहे
आणि त्याच्या
नेहमीच.
की तुम्ही फर्टेरा ह्या प्रॉडक्ट किती वापरतात एकरी? आठ एक किलोमध्ये होतं
नाही इतकं नाही,
नाही नाही एवढं नाही वापरत.
तरी?
एकरी जवळपास दोन दोन ते सव्वा दोन किलो.
एकरी साधारण दोन अडीच किलो.
तर शेतकरी बांधवांनो, म्हणजे बघा यांची प्रॅक्टिस कशी, ज्या वेळेस गुडघ्याच्या लेवलला स्वीटकॉर्न असतो त्यावेळेस ते त्या पोंग्यामध्ये फर्टेरा नावाचं कीटकनाशक दाणे दाणेदार स्वरूपात असतं ते टाकतात.
थांबून घे, थांबून घे, जाय मग.
आता त्याचं रिकमेंडेशन कंपनीचं आहे नाही हा भाग वेगळा, पण यांच्याकडे ही प्रॅक्टिस आहे. बरं, मग आता आपलं तर झालं बस, सीएम कंपनीचं स्वीटकॉर्न लावला, सुपर स्वीट लावला, यंदा तुम्हाला आवडलं बियाणं. तर शेतकरी बांधव, आता तुम्ही तर व्यापारी, तुम्ही पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना सांगाल का काही व्हरायटी लावायची?
आम्ही सांगतोच,
शंभर टक्के
सांगतातच.
कारण शेतकऱ्याचा पण फायदा झाला पाहिजे ना.
बरं, तर काय होतं, मागच्या वर्षीचा अनुभव आमच्या नाशिकमध्ये असा होता की ज्या प्रस्थापित वाहने त्याचं बियाणं उपलब्ध होत नव्हतं. शेतकरी बांधव लिटरली पंधरा पंधरा वीस वीस दिवस बियाण्याकरता थांबलेले होते. मग आता स्वीटकॉर्नच्या बाबतीत महत्त्वाचा विषय कसा आहे का स्वीटकॉर्नचं बियाणं तयार करणाऱ्या कंपन्या ह्या बऱ्यापैकी परदेशी आहेत, थायलंडच्या बेस कंपन्या बियाणं तयार करतात. मग त्याच्यामध्ये ही गोष्ट सांगितली पाहिजे का चियाताई असेल, सीएम सीड्स असेल, ह्या कंपन्या मोठ्या प्रमाणावर बी तयार करून छोट्या छोट्या कंपन्यांना ते बियाणं देतात. आपण संपूर्णतः त्या देशांवर अवलंबून आहे, त्याच्यामुळे बियाणं संपलं तर सगळंच संपतं. तर हा एक पर्याय आहे सीएम कंपनीचा सुपर स्वीट. का तुम्हाला बियाणं जर सुपर स्वीटचं मिळालं तर तुम्ही लावलं पाहिजे, उगाच अमुकच पाहिजे तमुकच पाहिजे याचा अट्टहास धरण्यापेक्षा जे स्वस्त मिळतंय, मुबलक मिळतंय ते लावलं पाहिजे.
त्यांनी लावलं
बरोबर आहे, या मताशी तुम्ही पण सहमत आहे.
बरोबर, शंभर टक्के.
तर हा एक अनुभव आहे, ही एक चांगली व्हरायटी तुमच्या समोर सीएम सीड्सने आणलेली आहे. तर हा तुमच्या पुढचा एक चांगला पर्याय आहे. जर भविष्यामध्ये जर स्वीटकॉर्न लावणार असाल तर तुम्ही काय म्हणाल, लावलं पाहिजे?
शंभर टक्के. मी यावर्षी लावत नव्हतो, पण आमचं मागच्या वर्षी आमचे चुलत भाऊ आहे, त्यांनी लावली होती.
तर त्याचा अनुभव त्यांनी एकदम म्हणजे तो म्हणे बिंदास माझ्या भरोश्यावर लावा, नाहीतर मी सी पी सोडून लावत नाही.
मग तुम्ही तुम्हाला हे बियाणं कुठून अवेलेबल झालं? कुठल्या दुकानदाराकडून अवेलेबल झालं?
पहिल्या वर्षी अ, भाऊनी दिला.
तुम्ही तुम्ही स्वतः अवेलेबल करून दिलं.
हो हो हो
तुम्हाला बियाणं कुठून अवेलेबल झालं?
पुण्याचे आपले आपले माझे एक मित्र आहे समाधान तुपे म्हणून.
बरोबर. म्हणजे बघा, शेतकरी बांधव कुठंच थांबत नाही. असं नाही आहे का त्यांना बियाणं एखाद्या दुकानदाराने उपलब्ध करून नाही दिलं तर ते रिकामे राहणार आहे.
लावत नाही.
ते बा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जातील, जिथं बियाणं भेटेल तिथून ते उपलब्ध करून घेतील आणि स्वतःचा जी काही डेव्हलपमेंट करायची ते तो करतोच. पण ह्या वर्षी तसं होणार नाही. सियामचं सीड नाशिकमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध राहील. किमान तुम्हाला सांगितलं जाईल का बियाणं आत्ता आहे, संपणार आहे, तुम्ही घेऊन ठेवा, आधी घेऊन ठेवा.
आहे, अवेलेबल आहे.
आणि व्यापारी म्हणून तुम्हाला सुद्धा कंपनीचे प्रतिनिधी स्वतः बियाणं उपलब्ध करतील याची हमी आम्ही तुम्हाला देऊ यावर्षी. तर हा अनुभव आहे शेतकरी बांधवांचा. शक्यतो शेतकरी बांधव कधी मोकळे सांगत नाही, तसं सांगायला पाहिजे. तर
तुम्ही एक सांगतो, तुम्ही अजून एक दोन चार दिवस हार्वेस्टिंगला आहे, फक्त आमची पण तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही शेतकरी आणून दाखवा प्लॉट कसे.
बरोबर. तर हा विषय असतो की काय होतं की ज्यावेळेस प्लॉट रेडी होतो त्यावेळेस आम्ही शेतकरी बांधवांना मेसेज करतो, त्यांना सांगतो प्लॉट बघायला जा. वैयक्तिक मी सुद्धा आमच्या संस्थेमार्फत प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना तसे मेसेज देत असतो की अमुक अमुक ठिकाणी कार्यक्रम आहे, तुम्ही जा. तर शेतकरी बांधव त्याच्या कामामध्ये अडकलेला असतो, पाऊस पाणी चालू असतो म्हणून त्याचं येणं होत नाही, म्हणूनच व्हिडिओ दाख काढून ते दाखवलं जातं. पण तरी आमचं सगळं शेतकरी बांधवांना ही विनंती राहील का ज्या दिवशी तुमच्या ग्रुपला मेसेज पडेल की प्लॉट रेडी आहे त्या दिवशी तुम्ही वेळ काढा आणि कंपनी प्रतिनिधींशी संपर्क साधून प्लॉट बघायला एकदा नक्की जा. काय होतं त्याच्यामुळे कॉन्फिडन्स तुमचा सुद्धा वाढतो. तर शेतकरी बांधवांनी वेळ दिला, व्यापारी साहेब सुद्धा आज इथं उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा वेळ दिला, भाऊ सुद्धा आज या व्हिडिओ करता वेळ देऊन आमच्यासोबत उभे राहिले, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.